21 वर्षांची परंपरा, जनसेवेची अखंड वाटचाल असलेल्या रमेश आमरे यांचा नवरात्रोत्सव म्हणजे नवयुग मित्रमंडळ. नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून आमरे कॅन्सर केअर ट्रस्टच्या माध्यमातून नगरसेविका स्नेहाताई रमेश आमरे, त्याचप्रमाणे समाजसेवक श्री रमेशजी आमरे यांच्या पुढाकाराने 2 दशकांहून अधिक काळ सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, आरोग्य क्षेत्रात विविध कामाची परंपरा आहे. गेल्या 21व्या वर्षात पदार्पण करत असलेल्या नवरात्रीच्या मंगलप्रसंगी ही अधिक दृढ झाली आहे. नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती असून भाविक दररोज मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. काल या ठिकाणी सिंधी समाजाच्या वतीने महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे सायंकाळी 7 ते 10 या काळात उत्तर भारतीय समाजाच्या वतीने रामचरितमानस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला काल परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, भाजपच्या माधवी नाईक, ठाणे जिल्हा उपअधीक्षक विलास कापडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सागर आमरे, रमेश आमरे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं आणि त्यांचा सत्कार केला.
मित्रमंडळाचे मनापासून आभार मानते आणि अभिनंदन करते. गेली अनेक वर्ष आपली इथली जी नाळ आहे लोकांची, ती जोडून ठेवण्याकरता वेगवेगळे उपक्रम ते राबवत असतात. देवीचा उत्सव तर अप्रतिम डेकोरेशन, खूप चांगली सजावट अशा दृष्टीने ते साजरी करत असतात. इथलं सगळं जे आपलं एक हिंदू वातावरण आहे, दहीहंडीचा सण असू देत नाही तर नवरात्र असू देत, पण त्या सगळ्यामुळे इथलं जे वातावरण आहे ते प्रसन्न ठेवण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. त्याच्या
सर्वांना सुख समृद्धी, आनंद लाभून दे. आज सिंधी समाजांचा इथे महाआरतीचा कार्यक्रम होता. सिंधी समाजाने खूप मोठा एक त्यांनी एक सांगितलं की नवीन मित्रांमुळे आमची एक संस्था स्थापन झाली. त्यांनी गेल्या वर्षी तर खूप मोठा प्रोग्राम केलेला. मी राजूभाई, ते जे अध्यक्ष त्यांचे राजू, त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आपल्या मंडळाचं नाव खूप मोठं त्यांनी घेतलं, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. तसं आमचे उत्तर भारतीय लोक आहेत, त्यांचा आज रामचरित्र कथा आहे. त्यांचा बघा तुम्ही, खूप जल्लोषात आणि आनंदात वातावरण आहे आणि असंच हे कार्य चालवावं ही देवीच्या पाया मी प्रार्थना करतो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.